नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
केवळ दीड दिवसाच्या शाळेत शिकलेले परंतु आपल्या अलौकिक प्रतिभेने सरस्वतीची सेवा करणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे साहित्य हे केवळ महाराष्ट्रालाच नाही तर जगाला प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या मूळगावी वाटेगाव येथे एकशे चारव्या जयंतीनिमित्त त्यांच्या अर्धपुतळ्याला अभिवादन केल्यानंतर मुख्य कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार सदाभाऊ खोत, आमदार सुमनताई पाटील, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर, वाटेगावच्या सरपंच नंदा चौगुले, उपसरपंच सोनाली पाटील, अण्णाभाऊ साठे यांच्या स्नुषा श्रीमती सावित्रीबाई साठे तसेच नातू सचिन साठे इत्यादी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपली लेखणी ही समाजातील उपेक्षित वंचितांच्या तसेच कामगारांच्या प्रश्नासाठी वापरली. त्यांनी संपूर्ण जगाला समतेचा विचार दिला. तसेच वाटेगावच्या विकासासंदर्भात आपण लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटणार असल्याचं सांगितलं. प्रारंभी बार्टीचे व्यवस्थापक सत्येंद्रनाथ चव्हाण यांनी बार्टीद्वारे सुमारे दहा कोटी रुपयांच्या पुस्तकांची खरेदी करण्यात येणार असल्याचं प्रास्ताविकात सांगितलं. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते बार्टीतर्फे उभारण्यात आलेल्या ग्रंथालयाचे फीत कापून उद्घाटन केले. याप्रसंगी इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, सम्राट महाडिक, सत्यजित देशमुख, जिल्हा जात प्रमाणपत्र समितीच्या अध्यक्ष श्रीमती नंदिनी आवाडे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त जयंत चाचरकर यांच्यासह साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून आलेले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती एकशे चौ एकशे चार. त्याचबरोबर आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. आज पुरा भारतवर्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम होतात. सर्व जाती धर्माचे लोक ह्या कार्यक्रमाला येतात आणि अण्णाभाऊ साठे यांच्या ह्यांना श्रद्धांजली देतात. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण चौथीत झालं होतं, पण तरी पण एवढं मोठं साहित्यिक ह्या जनतेसाठी आणि आपल्या समाजासाठी त्यांनी उभं केलं, मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातूनच आज अण्णाभाऊ साठे किती वर्ष झाली, अशी चार वर्ष झाली तरी देखील ते आज जिवंत आहेत हे आपल्याला दिसतं. ह्या दृष्टिकोनातून आज त्या जयंतीनिमित्त लोकशाही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व पालकमंत्री नात्यानं सर्व जिल्ह्याच्या सर्व नागरिक बंधू भगिनींना, सर्व कार्यकर्त्यांना माझ्या शुभेच्छा देतो.
भाऊ, पुतळ्याचं काम अं, कुठंपर्यंत आलंय? ते जे सुशोभीकरणाचं काम होतं ते काय आहे?
नाही, ते आम्ही इथे प्रस्ताव दिला होता की इथं इथं असताना हा एक मेन रोड जातो इथून, एल I सीचा रोड जातो, स्टेटचा रोड जातो. त्यामुळं आपल्याला इथून जात असताना त्याची बाउंड्री मारून घेऊन मग पुन्हा आपल्याला तो नियोजन करायचं आहे. तर त्याबद्दल मी आयुक्तांना सांगितलेलं की आम्हाला हे काय आहे, मागं आम्हाला थोडं करायचं असेल तर काय करायला लागेल, कसं करायला लागेल. तर ते आयुक्त साहेब चौकशी करायला लागले, ते पेपर बघायला लागले सगळे. त्यानंतर मग डिसिजन होतो. तर त्याला पैसे आपण धरलेले.